विजयपूर जिल्ह्यातील सिंदगी तालुक्यातील रामपूर हद्दीत पोलिसांच्या गोळीबारात एक रेकॉर्डवरील गुन्हेगार ठार झाल्याची घटना घडली आहे. तर युनुस इखलास पटेल वय पस्तीस असे मृत आरोपीचे नाव आहे. युनुसने एका व्यक्तीस चाकू दाखवून त्याच्याकडून पंचवीस हजार रुपये लुटले होते. त्यानंतर त्या व्यक्तीची स्कूटरही हिसकावून तो पळून गेला होता. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी युनुस आपल्या मूळ गावी आलमेल तालुक्यातील देवनगावकडे निघाला होता. याची माहिती पोलिसांना मिळताच रामपूर परिसरात त्याला अटक करण्यासाठी ते पोहोचले. तेव्हा युनुसने पोलिसांवर चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न केला व त्याने दोन पोलीस शिपाई आणि पोलीस निरीक्षक प्रदीप तळकेरी यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या गोंधळात पोलीस निरीक्षक तळकेरी यांचा तोल गेला आणि ते खालीही पडले. इशारा देण्यासाठी त्यांनी हवेत गोळी झाडली, पण युनुसने शरण येण्यास नकार दिल्याने शेवटी तळकेरी यांनी त्याच्या पायावर गोळी झाडली. त्याच्यावर तत्काळ सिंदगी तालुका रुग्णालयात प्राथमिक उपचार करून नंतर जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र उपचारादरम्यान युनुसचा मृत्यू झालाय. युनुसवर दोन खुनासह बारा गुन्हे दाखल होते. या घटनेची चौकशी केली जात असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मण निंबर्गी यांनी दिली. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.